नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मोठ्या बाईंनी दिग्रसकरांच्या वाड्यात नको तो गोंधळ घालून ठेवलेला असतो. कारण मोठ्या बाईंना दिग्रसकरांच्या मानाच्या गादीवर अधोक्षजला बसवायचं असतं, पण काही केल्या अधोक्षज त्या गादीवर बसायला तयारच नसतो. आता मोठ्या बाई स्पष्टपणे अधोक्षजला म्हणत असतात, अधोक्षज तुला माझी चिंता आहे की नाही? तुला माझं बरं वाईट झालेलं पाहवल का? हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई का वेड्यासारखं बोलतेस तू? असं बोलून तू मला इमोशनल ब्लॅकमेल करत आहेस. लक्षात ठेव, असं वागणं बरं नव्हे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो ना, मग तू वागतोस त्याचं काय? मी तुझी आई आहे ना, तुझ्या वाईटाचं काही सांगणार नाही ना, मग का तयार होत नाहीयेस तू? बस ना दिग्रसकरांच्या मानाच्या गादीवर, आणि त्यावर फक्त तुझा हक्क आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई सारखं सारखं नको ना बोलूस तू. ज्या क्षेत्राशी मला अजिबातच काही काळ देणं नाहीये त्या क्षेत्रात कसा काय मन रमवू मी? हे बघ, मी माझं क्षेत्र निवडलंय, मी स्वतः बिझनेसच करणार आहे, बाकी त्या व्यतिरिक्त मला काहीही करायचं नाहीये. हवं असेल तर तू एक काम कर, इंदूला बसव मानाच्या गादीवर, कारण तीही आपल्या घराण्याचा भाग आहे. तुला ॲक्च्युली आपल्या घराण्यातील म्हणजेच अधोक्षज दिग्रसकर असं कोणतरी हवंय ना, मग इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरच आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्याबाई म्हणत असतात, तू मला अक्कल शिकवू नको, कोणाला बसवायचं कोणाला नाही ते माझं मला कळतं. मी तुला सांगितलंय तेवढं फक्त ऐक, आई आहे मी तुझी. आणि अधोक्षजने आता थेट मोठ्या बाईंना नकळत तिथून बाहेर पडलेला असतो आणि तो म्हणत असतो, जा, मी नाही ऐकणार तुझं. आणि तो थेट आपल्या मोबाईलच्या दुकानाकडे जायला निघालेला असतो. आता मोठ्या बाई लगेचच इंदूच्या रूममध्ये जातात आणि इंदूला खडसावू लागतात, इंदू काय चाललंय तुझं? अधू वागतोय त्याला कारणीभूत तूच आहेस. याआधी अधू माझ्याशी कधीच उलटून बोलला नव्हता, पण तुझ्याशी लग्न झालं आणि त्यानंतर तो स्वतःला जणू फक्त आणि फक्त इंदूचा नवरा आहे अशाच पद्धतीने वागतोय. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई हे सगळं चुकीचं आहे, असं काहीच नाहीये. एक तर खरं सांगू, अधोक्षज तुमच्यावर खूप प्रेम करतो. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का मला ते प्रेम दिसत नाहीये? त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून आलेले व्यंकू महाराज म्हणत असतात, बहिणी अगदी बरोबर बोलताय तुम्ही, अधोक्षजचं प्रेम तुम्हाला दिसत नाहीये, फक्त समोरच्याने प्रेम व्यक्त केलं याचा अर्थ तेव्हाच प्रेम असतं असं नसतं.
तुम्ही अधोक्षजला नीट समजून घ्या. त्याला जर या क्षेत्राशी निगडीत काही करायचं नसेल तर खरंच तो कितीही या गादीवर बसला तरी त्या गादीचा मान राखू शकत नाही. मग अशा वेळी त्या गादीचा अपमान झालेला आपल्याला पाहावेल का? त्यावर लगेचच आता मोठे बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी तुमची देखील मला वाटतं त्या अधोक्षजला फूस असावी, त्यामुळे तो असा वागतोय. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो वहिनी काही काय बोलताय, मी माझ्या पुतण्याला का फूस लावीन? अहो तो देखील माझाच मुलगा आहे ना. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच त्याला माझा मुलगा माझा मुलगा म्हणू नका. काय केलंय तुम्ही त्याच्यासाठी अजूनपर्यंत सांगा ना, काही केलंय का विशेष? अहो आणि अशातच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही व्यंकू महाराजांवर असे आरोप करू नका. खरं तर मला माहिती आहे तुम्ही असं का वागताय. मानाच्या गादीवर तुम्हाला अधोक्षजला बसवायचं आहे ना, पण अधोक्षज तयार होत नाहीये, बरोबर? आणि खरं तर तुम्हाला दिग्रसकरच हवं आहे ना कोणतरी मानाच्या गादीवर बसण्यासाठी, मग मी आहे ना. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू तुझं नाव तर घेऊच नको, तू कशी काय असू शकते दिग्रसकर? फक्त माझ्या मुलाशी लग्न केलं म्हणून तू दिग्रसकर होत नाही. तू तेव्हाच दिग्रसकर होशील जेव्हा माझ्या मनाला पटशील. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो वहिनी काय बोलताय तुम्ही? आता जर तिने अधोक्षजबरोबर लग्न केलंय याचा अर्थ आता ह्या घराण्यात सरनाम तिचं झालं. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, ते काय मला माहिती नाही, पण मला ही मुलगी मानाच्या गादीवर नकोय. अशातच आता थेट व्यंकू महाराज अधोक्षाच्या बाबतीत काही बोलणार तेवढ्यात इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज थांबा, मी आत्ताच्या आत्ता सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. आणि लगेचच आपण पाहतोय व्यंकू महाराजांच्या जवळ जात इंदूने असं म्हटलेलं असतं, आपल्या घराण्याचा जो मान आहे, मानाची गादी, त्यावर तुम्ही बसावं अशी माझी इच्छा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंना एकच धक्का बसतो. आणि अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज खूपच निर्मळ आणि सोजवळपणे बोलत असतात, इंदू इंदू हे काय बोलतेस तू? अगं इतकी वर्ष तर ही गादी मी सांभाळत आलो आहे, त्यामुळे आता यापुढे या गादीचा मान पुढल्या पिढीकडे जायला हवा ना. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकट महाराज जरा विचार करा, काही वर्ष तरी आणखी तुम्ही गादी चांगल्या पद्धतीने चालवू शकता. त्यानंतर एखाद्या वेळेस अधोक्षाचं मन या क्षेत्राशी निगडीत होईल किंवा मलाही तुमच्याकडनं संधी मिळू शकते. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा म्हणजे तू पुढची सोय आतापासून करून ठेवत आहेस, वा वा वा, काय हुशार आहेस तू. इकडे आपण पाहतोय आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज प्लीज माझं ऐका ना, खरंच माझ्या बोलण्याला तेवढा मान नाही आहे का? अहो आपल्या घराण्याच्या गादीवर तुम्हीच शोभून दिसता, बघा पुन्हा एकदा विचार करा. आणि शेवटी आपण पाहतोय आता अधोक्षजने तिथे येत व्यंकू महाराजांना रिक्वेस्ट केलेली असते, काका माझी बायको जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे, प्लीज तू याचा विचार कर, आपल्या घराण्याच्या गादीवर तूच हवा आहेस मला. असं म्हटल्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे पुतण्या साहेबा तू म्हणतोस म्हणून एक वेळ विचार करतो मी, पण तुझ्या आईचं काय? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, तू त्याची काळजी करू नकोस, ते मी सगळं पाहून घेईन. आणि अशातच आता सगळा मानपान करत खूपच जल्लोषात दणक्यात व्यंकू महाराज पुन्हा एकदा दिग्रसकरांच्या गादीवर बसलेले असतात. आता मात्र मोठ्या बाईंनी जी काही धांगडधिंगा घालायची असते ती घालायला सुरुवात केलेली असते. ती म्हणत असते, मी ही हयात असताना हे व्यंकू महाराज स्वतःला काय समजतात? इथे निर्णय घेणारी मी आहे, यांनी कसा काय निर्णय घेतला? म्हणजे माझ्या स्वतःच्या महत्त्वाला काही महत्त्वच नाही आहे का? अशातच आता थोडा वेळ झालेला असतो. व्यंकू महाराज पुन्हा एकदा घरात येतात. घरात आल्यावर समोरच आता दाराजवळ मोठ्या बाई उभ्या असतात. त्या लगेचच बोलू लागतात, व्यंकट भाऊजी तुम्हाला मी घरात घेणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकट भाऊजी जरा आश्चर्यचकित होतात. ते म्हणत असतात, काय झालंय वहिनी, असं का वागताय तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता व्यंकट महाराजला शेवटी मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्ही तुमच्या मनासारखं करताय पण माझ्या मनाविरुद्ध जाऊन. त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज असं ऐकल्यावर हात जोडून म्हणत असतात, वहिनी तुम्हाला काही त्रास होत असेल तर सांगा, मी तुमचे हात जोडून माफी मागायला तयार आहे, पण प्लीज असं काही बोलू नका. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, व्यंकट महाराज योग्य आहेत का दिग्रसकरांची गादी चालवण्यासाठी? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.